नमस्कार श्रोते हो, मी वैद्य विश्वास घाटगे, nadi chikitsa आणि आपले आरोग्य या कार्यक्रमात मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण नेहमीच या कार्यक्रमात वेगवेगळे व्याधी आणि त्याच्या अनुषंगाने दिसणारी लक्षणं आणि विशेष करून त्या आजारासंदर्भातील काही आयुर्वेदीय औषधोपचार आणि घरगुती औषधोपचार सविस्तर चर्चा करत असतो. सध्याला चाललेला ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळा, या उन्हाळ्यामध्ये आपल्यापैकी बऱ्याच जणांना वेगवेगळ्या प्रकारचे त्वचाविकार अनुभवायला येत असतात. तर या त्वचाविकारांसंदर्भात आज आपण खरं तर चर्चा करतोय. उन्हाळ्यातील त्वचाविकार या शीर्षकामध्ये आपण सर्वप्रथम पाहणार आहोत ते म्हणजे शितपित्त, की आपल्यापैकी बऱ्याच जणांना या दिवसात स्किनची ॲलर्जी वाढलेली दिसून येते. आता स्किनची ॲलर्जी म्हणलं तर नक्की लक्षणं काय, तर आपण सगळे जाणता की या विशेषतः आजारामध्ये सर्वांगाला अचानक खाज सुटते, खाजवून सर्वांगावर काही गाठी किंवा सूज आल्यासारखं होतं, त्वचा लाल होते. काही व्यक्तींना तेथील त्वचा उष्ण किंवा गरम झाल्याचा अनुभव देखील येतो. काही काही वेळेस त्वचेवर ओरखाडे उठतात, ज्याला आपण बोलीभाषेमध्ये रॅशेस येणं असेही म्हणत असतो. हाच आजार जेव्हा गंभीर स्वरूपात निर्माण होतो तेव्हा काही व्यक्तींना चेहऱ्याला म्हणजे गालाला किंवा ओठांना सूज आल्याचाही अनुभव होतो. काही काही व्यक्तींना त्वचेला मोठ्या प्रमाणात सूज आल्याचा अनुभव काही वेळेस या ठिकाणी येत असतो. तर या आजाराला विशेष करून बोलीभाषेमध्ये आपण स्किन ॲलर्जी म्हणतो किंवा त्वचेवर किंवा स्किनवर येणाऱ्या पित्ताच्या गांधी असं आपण याला ओळखत असतो. आधुनिक शास्त्रामध्ये याला अर्टिकेरिया म्हणतात किंवा हाईव्ज म्हणतात. तर हा विशिष्ट आजार हा तुमच्या रोगप्रतिकारशक्तीशी निगडीत निर्माण झालेला आजार आहे. या विशिष्ट आजारामध्ये तुमच्या रोगप्रतिकारशक्तीमध्ये बदल घडल्यामुळे तुमच्या त्वचेशी निगडीत लक्षणं उत्पन्न होत असतात आणि याच्यासाठी वेगवेगळी कारणं कारणीभूत असतात. याच्यामध्ये बदललेलं ऋतुमान आहे, काही खाद्यपदार्थ आहेत, धूळ आहे, परागकण आहेत किंवा उन्हाचा तुमच्या त्वचेवर झालेला परिणाम, असं नाना विविध गोष्टींचा परिणाम स्वरूप ही त्वचेशी संबंधित लक्षणं उत्पन्न होत असतात. काही व्यक्तींना काही औषधं घेतल्यानंतर सुद्धा या प्रकारची लक्षणं उत्पन्न होत असतात. तर या ठिकाणी अमुक अमुक गोष्टीची तुम्हाला ॲलर्जी आहे हे सांगितलं जातं आणि त्या गोष्टींकडेच लक्ष घातलं जातं की बाबा मला या चार पाच गोष्टींची ॲलर्जी आहे आणि त्या गोष्टी मी टाळतो म्हणजे माझ्या ॲलर्जीज कमी होतील. पण बऱ्याचदा रुग्णांना हा अनुभव होतो की या गोष्टी टाळल्यानंतर सुद्धा हा आजार वाढत जातो. या रुग्णांच्या बाबतीत एक कॉमनली दिसणारं गोष्ट म्हणजे बऱ्याचदा ॲलर्जीची गोळी घेतली की ताबडतोब त्यांच्या या त्वचेशी संबंधित लक्षणं कमी होतात, पण या औषधांचा परिणाम शरीरावरचा जेव्हा कमी होतो तेव्हा पुन्हा पुन्हा या ॲलर्जीशी संबंधित अंगावर येणाऱ्या रॅश किंवा खाज, पित्त गांधी येणे ही लक्षणं वारंवार उत्पन्न होतात. बरेचसे रुग्ण मला ayurvishwa healthcareमध्ये भेटले की त्यांना दर दोन दिवसांनी, तीन दिवसांनी, काही वेळेस सात दिवसांनी ॲलर्जीची गोळी घ्यावी लागते, नाहीतर त्यांना अशक्य किंवा असह्य असा त्रास होत असतो. रात्रीची झोप देखील त्यांना येत नाही ती गोळी घेतली नाही तर. तर हे सगळं का घडतं याचा विचार आपण खरं तर आज करतोय की आयुर्वेदानुसार या आजाराला शितपित्त म्हणलेलं आहे.
आयुर्वेदिक दृष्टिकोनातून जर या आजाराचा बारकाईने जर विचार केला तर ही जी लक्षणं जी तुमच्या त्वचेवर दिसत आहेत ह्याच्या मागे तुमच्या शरीरात झालेले बदल किंवा शरीरात साठलेले दोष कारणीभूत असतात. विशेष करून शितपित्त या आजाराच्या अनुषंगाने सांगितलं गेलंय की रक्तधातूमध्ये जेव्हा वातपित्त कफ दोष संचिती होते तेव्हा रक्तातील या दोषांचा परिणाम तुमच्या त्वचेवर होतो आणि त्यातून ही खरं तर लक्षणं उत्पन्न होत असतात. या प्रकारच्या रुग्णांच्या बाबतीत बऱ्याचदा अम्लपित्ता पित्ताचा इतिहास दिसून येतो. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये त्यांना हायपर ॲसिडिटी, तोंडापोटशी आंबट कडवट पाणी येणे, वारंवार मळमळ, उलटी यांसारखे तक्रारी होत असतात आणि अन्नमार्गातील या पित्ताचा संबंध रक्तधातूशी जेव्हा येतो तेव्हा त्वचेशी संबंधित ही लक्षणं उत्पन्न व्हायला लागतात. त्यामुळे तुमच्या या त्वचेशी संबंधित ॲलर्जीला जर कमी करायचं असेल तर रक्तातील या दोषांना समजून घेऊन त्या अनुषंगाने ट्रीटमेंट करणं हे अतिशय गरजेचं असतं. ayurvishwa healthcareमध्ये विशेष करून नाडी परीक्षेवर आधारित या आजारांचं निदान केलं जातं, ज्याला आम्ही nadi chikitsa म्हणतो. तर नाडी चिकित्सेद्वारे आपण या रुग्णांच्या बाबतीत त्यांच्या रक्तधातूमध्ये कोणत्या दोष संचिती आहे, कोणत्या कारणास्तव त्यांना या ॲलर्जीज उत्पन्न होत आहेत, या त्याच्या मागील मूळ कारणांचा विचार करून त्या अनुषंगाने ट्रीटमेंट करतो, ज्याच्यामुळे हे शितपित्त किंवा स्किन ॲलर्जीज कायमच्या बऱ्या होण्यासाठी मदत होऊ शकेल. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण याविषयी काही घरगुती उपाय पण जाणून घेणार आहोत. अगदी सर्वसामान्य सोपा उपाय म्हणजे जेव्हा केव्हा आपल्याला पित्ताच्या गांधी अंगावर येतील किंवा अंगावर ॲलर्जी उत्पन्न होईल तेव्हा कोकम किंवा आमसूल तुम्ही पाण्यामध्ये भिजवा. थोडंसं दहा पंधरा मिनटं भिजवल्यानंतर ते त्या पाण्यामध्ये कुस्करा आणि त्यानंतर हे कोकम किंवा आमसुलाचं पाणी जिथे खाज येते त्या ठिकाणी लावा, याने डेफिनेटली तुम्हाला मदत होऊ शकेल. जर कोकम उपलब्ध नसेल तर घरात खाण्याचा सोडा असतो, तो खाण्याचा सोडा पाण्यात कालवून तो लावल्याने देखील तुम्हाला भरपूर मदत होऊ शकते. कोकम किंवा खाण्याचा सोडा नसेल, साधा कोथिंबीरीचा रस करा, तो रस तुम्ही तिथे लावला तर त्याने देखील मदत होऊ शकेल. अगदी ह्या कोणत्याच गोष्टी उपलब्ध नसतील तर बर्फाने शेकून बघा, त्यांनी देखील मदत होऊ शकेल. पोटातून घेण्यासाठी अशा रुग्णांना मी जनरली थोडं चिमूटभर मिरीपूड तुपाबरोबर घ्यायला सांगतो, त्यांनी मदत होते. काही वेळेस जर तुम्हाला मळमळ होत असेल, तोंडाशी आंबट पाणी येत असेल आणि पित्त गांधी येत असतील तर तुम्ही थोडासा ओवा गुळाबरोबर चावून खाल्ला तर त्याने सुद्धा तुमच्या ॲलर्जीज कमी व्हायला मदत होऊ शकेल. आयुर्वेदीय औषधांच्या बाबतीमध्ये शीतपित्तामध्ये सर्वात कॉमनली वापरलं जाणारं औषध बृहद हरिद्राखंड हे चूर्ण जर तुम्ही नियमित काही दिवस घेतलं तर तुमच्या स्किनशी संबंधित ॲलर्जीज दूर व्हायला मदत होऊ शकेल. गंधक रसायन ही गोळी कोणत्याही आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात उपलब्ध होते. ही सर्व प्रकारच्या त्वचाविकारांवर आणि त्वचेशी निगडीत ॲलर्जीजवर फार उपयोगी पडते, तर ही जरूर घेऊन बघा, त्याने तुमची त्वचेची ॲलर्जी कमी होण्यासाठी मदत होऊ शकेल. इन जनरल शीतपित्त किंवा अंगावर येणाऱ्या ॲलर्जीच्या मागे आंबट पदार्थ किंवा आंबवलेले पदार्थ यांचं सेवन केल्यानंतर आजार वाढलेला आहे असं अनुभवायला येत असतं. त्यामुळे या गोष्टींचं पथ्य तुम्ही पाळा. विशेष करून दही, आंबवलेले पदार्थ, लोणचं, कढी ॲज वेल ॲज गरम मसाल्याचे पदार्थ खाण्याचे टाळा. तुमच्या जेवणामध्ये थोडं कमी तिखटाचं आणि कमी गरम मसाल्याचे पदार्थ वापरलेले पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. नियमित चांगली झोप घ्या. मलावष्टंभ होत असेल किंवा पोट साफ होत नसेल तर त्याने सुद्धा शीतपित्त, स्किन ॲलर्जीज वाढू शकतात. त्याकरता अविपत्तिकर चूर्ण रात्री झोपताना घ्या.
ज्या व्यक्तींना सर्वांगामध्ये खूप उष्णता जाणवते आणि त्यानंतर पित्ताच्या गांधी येत आहेत, अशा व्यक्तींनी उशिरासव या औषधाचं सेवन केलं तर त्यांनी देखील मदत होऊ शकेल. उन्हाळ्याच्या अनुषंगाने मी अजून एक त्वचा विकाराचा उल्लेख करणार आहे की बऱ्याचदा काही व्यक्तींना उन्हात गेल्यानंतर अंगावर खाज येण्याप्रमाणेच त्वचा लाल होणे किंवा त्वचेवर डाग उत्पन्न होणे, काळसर लालसर असे डाग उत्पन्न होणे या प्रकारची लक्षणं देखील उत्पन्न होतात. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात खाजत असतं, खाजून त्या ठिकाणी त्वचेला जखमा होतात किंवा त्वचेला कोरडेपणा खूप येऊन भेगा पडतात. आता विशेष करून या रुग्णांमध्ये बघायला मिळालंय की जो त्वचेचा भाग सूर्यप्रकाशाशी डायरेक्टली संपर्कात येतोय त्या ठिकाणी विशेष करून ही लक्षणं दिसतात. ज्याच्यामध्ये प्रामुख्याने हातावरची त्वचा आहे, मानेकडची आणि खांद्याकडची त्वचा आहे, चेहऱ्याची त्वचा आहे, याच्या ठिकाणी ही लक्षणं प्रामुख्याने दिसत असतात. याला फोटोसेन्सिटिव्हिटी म्हणतात. म्हणजे सूर्यप्रकाशातील अल्ट्राव्हायोलेट किरणांचा परिणाम तुमच्या त्वचेवर झाल्यामुळे ही विशेष लक्षणं उत्पन्न होत असतात. तर या ठिकाणी आपण मगाशी ॲलर्जीच्या अनुषंगाने जो काही उल्लेख केला की कुठल्याही गोष्टींचा संपर्क आल्यामुळे जरी लक्षण उत्पन्न होत असली तरी त्यामागे तुमच्या शरीरातले बदल कारणीभूत आहेत. विशेष करून रक्तातल्या दोषांच्या परिणामस्वरूप ही लक्षणं उत्पन्न होतात. त्यामुळे या ठिकाणी आपण सूर्यप्रकाशाशी डायरेक्टली संपर्क टाळण्याचा प्रयत्न क केला तर उत्तमच आहे, पण त्याचबरोबर आपण जो काही उल्लेख केला होता बृहदहरिद्राखंड, उशिरासव, गंधक रसायन यासारख्या औषधींचा सेवन करा. शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी इतरही काही घरगुती उपाय करा ज्याने तुमची ही फोटोसेन्सिटिव्हिटी कमी व्हायला मदत होऊ शकेल. उन्हाळ्याच्या अनुषंगाने अजून एक मी त्वचा विकाराचा उल्लेख करेन की या उन्हाळ्याच्या दिवसात आपण सगळे जाणता की आपल्या सर्वांगाला खूप घाम येत असतो. विशेष करून जे ज्या ठिकाणी स्किन फोल्ड आहे, जो शरीराचा भाग जास्ती करून झाकलेला आहे, या ठिकाणी वारंवार घाम आल्यामुळे त्वचा ओलसर राहते आणि त्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन होतं. तर या फंगल इन्फेक्शनच्या बाबतीत असं आहे की काही हवेतून इन्फेक्शन झाल्यामुळे अंगावर लालसर गोलाकार रंगाचे चट्टे निर्माण होतात. काही वेळेस त्वचा खूप कोरडी असते, काही वेळेस त्वचा चकचकीत होते आणि खाज प्रचंड प्रमाणात असते. हे प्रामुख्याने याचं लक्षण दिसतं. बघायला गेलात तर मांड्यांच्या आतील बाजूला किंवा छातीवरच्या भागाला किंवा कमरेच्या खालील भागाला, जो भाग आपला पूर्णपणे पूर्ण वेळ कवर्ड आहे अशा ठिकाणीच विशेष करून ही लक्षणं उत्पन्न होतात. काही जणांना अंडरआर्म्समध्ये सुद्धा ही लक्षणं उत्पन्न होत असतात. तर याच्या मागे फंगल इन्फेक्शन किंवा हवेतून होणारं एक विशिष्ट इन्फेक्शन हे कारणीभूत ठरत असतं. पण या लोकांच्या बाबतीत बघायला मिळतं की त्यांनी अँटीफंगल ट्रीटमेंट घेतली, काही अँटीफंगल क्रीम्स लावले की तात्पुरता हा आजार कमी होतो. पण जेव्हा केव्हा जे औषधं बंद करण्याची वेळ येते किंवा औषधांमध्ये खंड पडतो तेव्हा हा आजार पुन्हा उद्भवतो किंवा एका ठिकाणचे डाग जातात आणि दुसरीकडे उत्पन्न होतात. तर यामागे देखील तुमच्या शरीरातील दोष कारणीभूत असतात.
विशेष करून नाडी परीक्षेद्वारे या रुग्णांचं निदान केल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा केव्हा या रुग्णांच्या शरीरामध्ये पित्ताची उष्णता मुरलेली असते, रक्तामध्ये पित्ताची उष्णता मुरलेली असते, तेव्हा या व्यक्तींना वारंवार फंगल इन्फेक्शन होत राहतात. तर याच्यासाठी सुद्धा नाडी परीक्षेद्वारे त्यांच्या शरीरातील दोषांचं, शरीरातील बिघाडांचं आकलन करणं हे अतिशय गरजेचं असतं आणि त्याला अनुसरून जेव्हा औषध उपचार पोटातून घेतले जातात तेव्हा डेफिनेटली हे फंगल इन्फेक्शन वारंवार येण्याची जी प्रवृत्ती आहे ती थांबायला मदत होते. म्हणजे एकीकडे रक्तशुद्धी होणं गरजेचं आहे, ॲज वेल एज काही बाह्य उपचार तेथील फंगल इन्फेक्शन कमी करण्यासाठी वापरणं गरजेचं आहे. या प्रकारे जर आयुर्वेदिक औषधांचा योजना जर केली तर डेफिनेटली तुमचे फंगल इन्फेक्शन्स कायमचे बरं बरे व्हायला मदत होऊ शकेल. फंगल इन्फेक्शनसाठी घरगुती उपायांमध्ये तुम्ही खोबरेल तेलामध्ये खोबरेल तेल थोडं कोमट करून त्यामध्ये कापूर घालून हे खोबरेल तेल जर तुमच्या या फंगल इन्फेक्शनच्या ठिकाणी, खाज येणाऱ्या ठिकाणी जर लावलं तर डेफिनेटली मदतीचं ठरू शकेल. त्या ठिकाणी कोरफडीचा गर किंवा कोरफड जेल लावल्याने सुद्धा मदत होऊ शकते. मी बऱ्याचदा अशा रुग्णांना कोरफडीचा गर आणि हळद मिक्स करून लावायला सांगतो, यांनी खूप सुंदर फायदा होतो. तर तुम्ही जरूर याचा वापर करून बघा. काही काही व्यक्ती घरगुती उपायांमध्ये लिंबाचा रस देखील या ठिकाणी लावतात, कारण त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं ॲसिड असतं ज्याच्यामुळे ते फंगस कमी व्हायला मदत होऊ शकते. विशेष करून मी ह्या फंगल इन्फेक्शनला कमी होण्यासाठी आणि त्याचा प्रादुर्भाव इतरांना होऊ नये, घरच्या व्यक्तींना होऊ नये याच्यासाठी स्वतःची स्वच्छता आणि त्याशी निगडीत काळजी घेणं नेहमी या रुग्णांना करायला सांगत असतो, ज्याच्यामध्ये शक्यतो तुमचे कपडे इतरांपासून वेगळे आणि गरम पाण्यात डेटॉल घालून भिजवलेले उत्तम राहील. आंघोळीचा साबण वेगळा वापरा, आंघोळीसाठी वापरले जाणारे टॉवेल्स प्रत्येकाचे वेगवेगळे असले पाहिजेत. या गोष्टींची काळजी घ्या. आंघोळीनंतर थोडंसं टेल्कम पावडरचा वापर करा जेणेकरून तुमचा घाम कमी राहील. जर काही औषधांची गरज पडत असेल तर त्यामध्ये मी विशेष करून याच्यासाठी रेकमेंड करीन महामंजिष्ठादी काढा. महामंजिष्ठादी काढा हा रक्तशुद्धीकर आहे, त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींना फंगल इन्फेक्शन्स होतं त्यांनी हा नियमित दोन दोन चमचे सकाळ संध्याकाळ जर घेतला तर फायद्याचा राहतो. त्या ठिकाणी लावण्यासाठी करंज तेल हे उपयोगी पडतं. करंज तेल तुम्ही लावून बघा, जर दोन तीन वेळेस ॲप्लिकेशन केल्यानंतर जर तुमचं खाज आणि स्किनचे रॅश कमी होत असेल तर डेफिनेटली तुम्ही कंटिन्यू करू शकता. अदरवाईज काही वेळेस त्या ठिकाणी जर तुम्हाला वाटलं की उष्णता वाढल्यासारखी वाटते तर तुम्ही डिस्कंटिन्यू करा. या ठिकाणी करंज तेलाव्यतिरिक्त अजून एक महामरीचादी तेल म्हणून बाजारात उपलब्ध होतं, या तेलाचा वापर देखील तुम्ही करून पहा, त्यांनी सुद्धा फंगल इन्फेक्शन्स कमी होतात. कडुनिंबाचं तेल देखील या सारख्या त्वचाविकारांवर उपयोगी पडतं, त्याचा वापर करून पहा. त्याचप्रमाणे फंगेसी क्रीम किंवा काही इतर उत्पादनं तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात उपलब्ध होतात, त्यांचा वापर तुम्ही करू शकता. साधं गाईचं तूप लावल्याने सुद्धा बऱ्याचशा रुग्णांना खूप चांगला आराम मिळतो, तुम्ही तसाही घरगुती उपाय करून बघू शकता. पोटातील औषधांमध्ये महामंजिष्ठादी काढाबरोबरच गंधक रसायन, कैशोर गुगुळ, आरोग्यवर्धिनी वटी किंवा स्वयंभुवाख्य गुगुळ यांसारख्या औषधांचा जर वापर केला तर तुमचे फंगल इन्फेक्शन्स कमी व्हायला मदत होऊ शकेल. सरते शेवटी या कार्यक्रमाचा शेवट करताना मी सांगेन की जरी उन्हाळ्याच्या अनुषंगाने हे आजार उत्पन्न होत असले तरी ऋतू बदलाबरोबरच तुमच्या शरीरातील बिघाड किंवा शरीरातील दोष या आजाराला कारणीभूत ठरत असतात. की जर ग्रीष्म ऋतू किंवा उन्हाळ्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता वाढते, ती सर्वसामान्य सगळ्याच व्यक्तींमध्ये वाढते, पण जे पित्त प्रकृतीचे आहेत, ज्यांच्या शरीरात पहिल्यापासून पित्त संचित आहे, ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत, मलवाष्टंबाच्या तक्रारी आहेत, त्यांच्यामध्ये ही उष्णता आधी अतिरिक्त प्रमाणात वाढते आणि त्याच्या अनुषंगाने खरं तर हे आजार उत्पन्न होत असतात. त्यामुळे तुमच्या शरीरातील या दोषांचं निराकरण करण्यासाठी काही विशिष्ट औषधोपचार आणि जीवन पद्धतीमध्ये तुमच्या दैनंदिन रुटीनमध्ये काही आवश्यक बदल करणं गरजेचं असतं. मी नक्कीच या कार्यक्रमाच्या शेवटी आपल्या सगळ्यांना आवाहन करीन की आमचा ayurvishwa healthcareचा हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी या यूट्यूब चॅनलविषयीची माहिती द्या, जेणेकरून हा कार्यक्रम आणि ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. मी आशा करतो की हा आजच्या कार्यक्रमातील विषय आणि माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल, उपयोगी पडेल. नवीन विषय घेऊन आपल्या भेटीस पुन्हा येईन. तोपर्यंत नमस्कार.